गुरुपद स्वीकारलं, गुरुपद घेतलं. हे कुणाचं घेतलं हो? परमपूज्य गुरुमाऊलींचं घेतलं का श्री स्वामी समर्थ महाराजांचं घेतलं?
तिथं मध्ये लावताय का बल्ब? तिथं लाव, तिथं बल्ब लावताय मध्ये, तिथं बल्ब लावताय का मध्ये?
कुणाचं घेतलं?
कुठं बल्ब?
जोरात बोला थोडस.
त्या ह्याच्यापाशी आहे का? ते काय बल्ब ते लावा.
स्वामी समर्थ महाराजांचं का माऊली म्हणले माझं गुरुपद घ्या?
आहे सगळं सगळं आहे त्याचं काय?
कधी म्हणले? आज आज आपलं डायरेक्ट कनेक्शन कुणावर आहे? आणि स्वामींबरोबर भारतामध्ये आज जर पाहिलं जगामध्ये हा शेवटचा आविष्कार असेल ब्रह्मा विष्णू महेशा नंतरचा जो शेवटचा आविष्कार असेल दत्त महाराजांनंतर तो म्हणजे श्री स्वामी समर्थ.
हा, अली अलीकडे लावा, तिथनं प्रकाश पडेल पुढं. परत बाहेर नाही आले परत. आता जरा अंधार पडतोय ना.
श्री स्वामी समर्थ. आणि त्यांचे जे शिष्य होते, बघा त्यांचे शिष्य कोण होते की त्यांना आज कुणाचं गुरुपद घेतलं? आपण पण स्वामीचे कोण आहोत? स्वामी महाराजांनी आपल्याला एवढी मोठी डिग्री दिलेली आहे. कुठली डिग्री? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांनी जेवढी मोठी डिग्री दिलेली आहे ती म्हणजे सेवेकरी. कुणाची सेवेकरी? स्वामी महाराजांचे. घाबरायची गरज नाहीये. ज्या दिवशी आपण केंद्रामध्ये दरबारामध्ये पाऊल ठेवला त्या दिवशी महाराजांनी सांगितलं स्वामी रायांनी की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कारण तुला इथं मीच आणलं या, काळजी करू नकोस. तू काळजी करते कोणती? तू काळजी करतेस कोणती? विचार करते कोणती? विचार करू नकोस, नक्कीच तुझे दिवस चांगले होणार आहेत. तू फक्त माझ्या सेवेत मग्न हो, माझ्या सेवेत राहा, मनापासून माझी सेवा कर. मला काही लागत नाहीये, स्वामींना काही लागत नाहीये, फक्त महाराजांना मनापासून सेवा करणारा सेवेकरी हवया. अंतर मनापासून. मग जर विचार केला तर महाराजांना म्हणतात, महाराजांचं कसे बी करा, गुणाकार करा, भागिले करा, वजाबाकी करा, उत्तर एकच येतं, श्री स्वामी समर्थ. आज भारत देशामध्ये त्या जगामध्ये पृथ्वीतलावरती उत्तर जर एकच येतं, कसला बी भागाकार करा, कसला बी गुणाकार करा, कसला बी वजाबाकी करा, उत्तर येणार फक्त श्री स्वामी समर्थ. मग ह्याच्या पलीकडे आहेच काय? ह्याच्या पलीकडे आहेच काय? त्यासाठी आपण जर मनापासून त्यांचा जो गुरुपद स्वीकारला आहे, आज त्या गुरुचा विचार केला तर आज आपल्याला स्वामी समर्थ महाराजांनी गुरुपद दिलेलं आहे एक वर्षासाठी. महाराज म्हणतात मला फक्त तू एक वर्ष गुरु करून बघ आणि अनुभव घेऊन बघ. आज गुरुपद घेतलं, मस्तपैकी झालं, उद्यापासून सेवा बंद करायची ना, नित्यसेवा करायची नाहीये ना, तीन अध्याय वाचायचे नाहीये, पुढल्याच वर्षी गुरुपद येत. महाराज मी एक वर्ष गुरुपद घेतलं पण तुम्ही माझं काहीच केलं नाहीये, माझे हाय तसेच प्रॉब्लेम चालू आहे. महाराज म्हणले बाळा तू काल जेवला का? परवा जेवलास का रे? हा जेवलो ना. मग तुला माझ्या आठवण आली का? नाही हो, मला पोट पोट माझं बोलत होतं की आपल्याला खायला पाहिजे. मग जर पोट ओरडत होतं तर तुला माझी का नाही आठवण आली? मग अकरा माई नामस्मरण तू केलंस का? दिवसभरामध्ये तीन अध्याय वाचले का स्वामी चरित्राचे?
तो सेवेकरी अकरा माळी नामस्मरण आणि स्वामी चरित्राचे तीन अध्याय वाचतो तेव्हा एक दोर स्वामींच्या हातामध्ये असतो आणि दुसरा दोर महाराजांच्या हाता आपल्या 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 हातामध्ये असतो. म्हणजे मध्या ह्याच्यामध्ये दोरामध्ये स्वामीमध्ये आपण म्हणतो ना, येणाऱ्या संकट, येणारी अडचण असतील ते स्वामी तारतात. मग आपण म्हणतो गुरुकृपा म्हणजे काय? गुरुकृपा म्हणजे एखादा आपण ऍक्सिडेंट झाल्यानंतर आपल्याला थोडक्यावर आपलं निभवतं आणि फक्त विचार केला तर नकाला किंवा बोटाला लागतं, तीच म्हणजे गुरुकृपा. कारण ज्या दिवशी तुझा बाळा एवढा मोठा ऍक्सिडेंट होणार होता त्या ऍक्सिडेंट मध्ये तू वाचणारच नव्हता, तू हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतास, तुला फक्त मी एका इंजेक्शन वरती बरं केलं, तुला आयसीयू मध्येच ऍडमिट करायचं होतं. ती म्हणजे गुरुकृपा. एखाद्या मोठ्या घरावरती संकट येणार होतं आणि ते संकट वरच्यावर निभवलं जातं, ती म्हणजे गुरुकृपा. परवाचा अनुभव, आमच्या घरी अधिष्ठान असतं स्वामी महाराजांचं, आणि आई फुलं आणायला गेली, घरामध्ये फुलं नव्हती, एका सेवेकरी त्या ठिकाणी होती, त्यांच्या घरी फुलं आणायला गेली आणि फुलं आणली तर फुलं सुकलेली होती, पूर्णपणे फुलं सुकलेली होती. आई स्वामींपुढे गेली आणि म्हणली, महाराज आज मला फुलं नाही मिळाली, फुलं मिळाली पण ती फुलं सर्व सुकलेली फुलं आहेत. तर फुलं ठेवली. आई म्हणत त्या म्हणत म्हणजे आज महाराजांना मी ती फुलं दिली, ती सुकलेली फुलं दिली. खाली गेली, नैवेद्य भरला आणि स्वामींना नैवेद्य दाखवण्यासाठी वरती आली. आल्यानंतर आईने जेव्हा डोळ्याने पाहिलं, अक्षरशः ती फुलं एवढी फुललेली होती, लालबुंद फुलं झाली होती आणि तो प्रकाशमय आईच्या डोळ्यातून अश्रू चालू झाले होते. आईला कळत नव्हतं की हे फुलं मी जेव्हा आणली होती तेव्हा पूर्णपणे एकदम सुकलेली फुलं होती आणि आता त्या फुलांवरती जे तेज आहे हे तेज एवढं मोठं कोणतं? आईच्या डोळ्यामधून पाणी चालू झालं. अक्षरशः आईच्या पायाखालची जमीन सरकली. स्वामी राया खरंच तुम्ही आहात महाराज, तुम्ही मोठा मला आज अनुभव दिला, प्रचिती दिली, कारण तुम्ही दाखवलं की क्षणाक्षणात कणाकणात सूक्ष्म रूपात महाराज इथंच आहे, कुठं जायची गरज नाहीये. कारण का महाराजांनी सांगितलेलं आहे, बाळा मी ह्या ठिकाणीच आहे, तू फक्त.